ठाणे महानगरपालिका क्षेत्रात शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत रविवारी आठ डिसेंबर रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व बालकांना विहित वयात प्राथमिक लसीकरण, नियमित ए एफ पी सर्वेक्षण आणि पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वर्षांखालील सर्व बालकं संरक्षित करणं हा यामागचा उद्देश आहे. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णवपासून दरवर्षी पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येते. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर बूथवर ही लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेचे दोन हजार पाचशे छप्पन्न कर्मचारी कार्यरत असणार आहेत. गेल्यावेळी झालेल्या मोहिमेत ठाणे महापालिका क्षेत्रात शून्य ते पाच या वयोगटातील एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे चोवीस बालकांना लस देण्यात आली होती. ठाणे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत सर्व आरोग्य केंद्रांमध्ये ही लस मोफत उपलब्ध करण्यात आली आहे. त्याचा लाभ पालकांनी शून्य ते पाच वर्षापर्यंतच्या सर्व बालकांना द्यावा असं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आले.